अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी पंतप्रधानांच्या समोरच भाषण केले. त्या म्हणाल्या, आपल्याकडे मासिक पाळीला विटाळ म्हटले जाते, मात्र मला असा एखादा माणूस दाखवून द्या की जो विटाळाच्या स्थानातून जन्माला आलेला नाही. ही टीका होती नरेंद्र मोदींच्यावर. आता आजही एखादा म्हणतो की माझा जन्म जैविक वगैरे नाही, पण यावर किती विश्वास ठेवायचा हा भाग वेगळा. एखाद्या माणसाचा जन्म जैविक नाही असं म्हटल्यावर त्यावर अगदीच बावळट भक्ताशिवाय कोणीही विश्वास ठेवणार नाही. पंतप्रधानांच्या तोंडावर त्यांना आम्ही तुमच्या बडबडीकडे लक्ष देत नाही, त्यावर विश्वास ठेवत नाही हे ठणकावून सांगणाऱ्या तारा भवाळकर यांचे त्रिवार अभिनंदन, त्रिवार अभिनंदन, त्रिवार अभिनंदन. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, जुमानले नाही बहुमता, हा संत तुकारामांचा अभंग डॉक्टर तारा भवाळकर यांनी आपल्या अंगी बाणवलेला आहे असं दिसतं. आपणही त्यांचे अनुकरण करूया.